ठिकाणी निवडणूक आहेत, पैकी 2 नगरपंचायत आहेत, एक नगर परिषद अवर्ग आहे, राहिलेल्या 9 नगर परिषद आहेत. या 12 पैकी शिवसेनेच्या माध्यमातून 6 नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी अर्ज दाखल केलेले आहे आणि त्याबरोबर जिथे त्या ठिकाणी संख्या नगरसेवकांची आहे त्यांनी अर्ज दाखल केलेले आहे. त्या पलीकडे ज्या ठिकाणी नगराध्यक्ष नाही त्या ठिकाणी पुन्हा नगरसेवकांनी सगळ्या जागा भरलेल्या आहेत. अशा तऱ्हेने शिवसेनेच्या माध्यमातून आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही स्वतंत्र शिवसेना म्हणून त्या ठिकाणी लढतोय असं म्हणायला हरकत नाही. या उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी या व्यासपीठावर असलेली सगळी मान्यवर मंडळी, माझ्या पदाधिकारी मंडळी, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष सर्व उमेदवारांच्या नगराध्यक्षासह त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतलेले आहेत, चर्चा केलेल्या आहेत, निवडून आल्याबद्दलचे जे काही निकष असतात ते पाहिलेले आहेत. त्या एका दृष्टिकोनातून त्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरलेलो आहोत. आज आता उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, तो 21 तारखेला मागे घेण्याचा दिवस आहे. आमच्यापैकी कोणी मागे घेईल असं निश्चित नाही. त्यानंतर स्क्रुटिनी आणि मग प्रचार, प्रचाराचं साहित्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पक्षाकडून मिळणार आहेत. त्या दृष्टिकोनातून पक्षाचे पदाधिकारी की ज्या व्यासपीठावर आपण बसलो ते त्याच्यामध्ये मुख्यत्वे उपनेते माजी आमदार संजय पाटील आहेत, त्यानंतर जिल्हा प्रमुख सुनील टिके आहेत, त्याचबरोबर दुसरे जिल्हा प्रमुख जे आशिषजी धर्माळे आहेत आणि मग जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख ही सगळी मंडळी प्रचारामध्ये काम करणार आहे आणि स्वतंत्र लढत असल्यामुळे पूर्ण ताकद पक्षाची त्या ठिकाणी लावली जाईल. आणि आम्हाला खात्री आहे नगराध्यक्षपदाचे झालेले उमेदवार आमचे सगळे सक्षम आहेत, जे बाकी पक्षाचे आहेत त्यामध्ये अनेक अर्थाने सरस आहेत आणि यांची परिस्थिती आपल्याला येईल किंवा आपल्याला अनेकांना अंदाज येतो. तर अशा प्रकारे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आपल्याकडून सगळ्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. मला खात्री आहे नेहमीप्रमाणे आपण एका गोष्टीला योग्य ती प्रसिद्धी, योग्य ती म्हणतो याचा अर्थ तुम्ही समजून जा की आपली त्यात मदत होईल अशा प्रकारे आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय जगदीश भाऊ आहे, त्यांना काय बोलायचं असेल तर मी त्यांना हँडओव्हर.
प्रिंट मीडिया शिवसेनेची बाजू ऐकण्यासाठी आपला वेळ दिला त्याबद्दल आपण सगळ्यांचा मनपूर्वक शिवसेनेच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि आमचे नेते माननीय अडसूळ साहेबांच्या वतीनं सर्वांचा धन्यवाद देतो. साहेबांनी जे माहिती दिली आहे की आम्ही अतिशय ताकदीनिशी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उतरलो आहोत, उतरणार आहोत नाही नव्हे तर उतरलो आहोत. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की शिवसेनेच्या पाठीशी जो कार्यकर्त्यांचा पाठबळ आहे त्या शक्तीच्या भरोश्यावर लोकांमध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये जी भूमिका वठवली आहे ते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदात्यांपर्यंत आम्ही पोहोचू आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळणार आहे असा आत्मविश्वास आम्हा सर्व लोकांना आहे. आणि त्यामुळे आम्ही अतिशय ताकदीनिशी उतरलो आहोत. आपण सगळ्यांकडनं हीच अपेक्षा आहे की शेवटी प्रत्येक मतदात्यांपर्यंत कार्यकर्ताही कधी कधी पोहोचण्यामध्ये आपला वेळ देऊ शकत नाही. आपल्या माध्यमातून जो विषय लोकांपर्यंत पोहोचते त्याचा खूप काही परिणाम समाजावर होत असते आणि लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ आपण आहात, म्हणून आपण सगळ्यांना ही विनंती आहे की आमचे विचार, आमच्या उमेदवारी का आणि आम्ही कोणत्या पद्धतीनं लढत आहोत, कोणते विषय घेऊन लढणार आहोत, हे विषय आपण लोकांपर्यंत पोहोचवावे अशी विनंती असताना एकच विषय सांगतो साहेबांच्या वतीनं, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगर परिषदेमध्ये डबल इंजिनचा सरकार म्हणजे एकनाथरावजी शिंदे यांच्याचकडे नगर विकास खाता आहे आणि या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निर्णय होणार आहे त्याचा पाठबळ महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं शिवसेनाच या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं विकास कार्य करू शकते, हा संदेश आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं अशी आपण सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च आपण सगळेजण.